मुंबईतील भुयारी मेट्रोमध्ये छत कोसळलंय आणि मुंबई मेट्रोची पावसात आता पोलखोल झाली आहे. पावसामुळे मेट्रोच्या कामाची जी दैना आहे ती उडाली आहे. यामुळे मुंबई भुयारी मेट्रो जी आहे ती ठप्प झाली आहे. तर आपण बघतोय पहिल्याच पावसात भुयारी मेट्रोची कशा पद्धतीनं पोलखोल झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पावसामुळे मेट्रोच्या कामाची मात्र दैना उडाली आणि यामुळेच मुंबई भुयारी मेट्रो जी आहे ती ठप्प झालेली आहे. मेट्रोचं जे छत आहे ते कोसळलंय. तर मुंबईत पहिल्याच पावसानं मेट्रोच्या कामाची पोलखोल झाली आहे. भुयारी मेट्रोच्या वरळी स्टेशनमध्ये पावसाचं पाणी साचलं होतं. मेट्रो स्टेशनच्या पायऱ्यांवर पाण्याचे लोट वाहत होते आणि त्यामुळे मेट्रोच्या कामावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. तर मेट्रोच्या कामाच्या कशा पद्धतीनं मेट्रो कामाची पोलखोल झाली आहे आपण बघतोय. वरळीत भुयारी मेट्रोत पाणी साचलेलं आहे. तर आपण बघतोय एकीकडे मेट्रोचं छत कोसळलं आणि ती दृश्य बघतोय, तर दुसरीकडे भुयारी मेट्रोत कशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे ते आपण बघतोय. तर भुयारी मेट्रो स्टेशनवरील परिस्थितीची माहिती देतात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे. बघूया.
पासून सुरू असलेल्या पावसामुळे संपूर्ण वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. फक्त लोकल आणि रस्ते वाहतूकच नाही तर आता मेट्रो वाहतुकीला सुद्धा याचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतं. सध्या मी वरळीमध्ये आहे आणि व-, वरळीमधलं हे ॲक्वा लाईन मेट्रो जी आहे, अंडरग्राऊंड मेट्रो, त्याचा खरं तर काही दिवसांपूर्वी त्याचा शुभारंभ झालेला आहे आणि आत्ता पहिल्याच पावसामध्ये मोठा फटका खरं तर या ॲक्वा लाईनला बसल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण, अ, स्टेशनच्या आतमधल्या साई-, प-, आतमध्ये आपल्या भागात आपण जर बघितलं तर, अ, सगळीकडे पाणी साचलेलं आहे, सगळं छत जे आहे ते गळतं आहे, सगळ्या स्टेअरकेस जे आहेत तिथे सुद्धा पाणी सा-, साचलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता आपण पाहत आहोत की मेट्रोला शेवटी हे स्थानक पूर्णपणे बंद करण्याची वेळ आलेली आहे. मेट्रोचं हे शटर आपण
पाणीच पाणी साचल्याचं बघायला मिळतंय. मेट्रोच्या कामाची पोलखोल झालेली आहे. तर दरम्यान या संदर्भात मंत्री गिरीश महाजन यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
त्या ठिकाणी ते पाणी बाहेर काढण्याच्या सगळ्या यंत्रणा आहेत. काही ठिकाणी ते काही काही लाईन ज्या बाहेर ज्या पाणी जाण्यासाठी ज्या पाईपलाईन आहेत किंवा काही होल्स आहेत ते त्या ठिकाणी काही जाम झाले असतील, पाणी निघत नसेल, एखाद्या वेळेला तिथं झाकण करा. मला वाटतं या संदर्भामध्ये सगळ्या यंत्रणा ज्या आहेत बी एम सीच्या त्या कामाला लागलेल्या आहेत. पावसाच एवढा अचानक इतका मुसळधार कोसळला की त्यामुळे काही ठिकाणी पाणी साचलं आहे. मग आपण जे म्हणतात मेट्रोसारख्या ठिकाणी असेल, हिंदमाताला असेल, काही झालेलं आहेत. मला वाटतं पण ते लवकरच तिथलं पाणी मोकळं करून या सगळ्या लाईन सुरू होतील.